मंडळी, आज बक्याडॉनने पब्लिक साईडने आणि चांगलंच पब्लिक तुडवत आणि पब्लिक कापून टार दिशी एक नंबर केला बरं का गराडे मैदानामध्ये. खरं तर आज लाखो शरदप्रेमींच्या मनातील जोडी पळाली. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ए वन जोडी त्या जोडीची ओळख आहे असा आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा आणि आपला सर्वांचा लाडका बक्याडॉन. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ह्या ए वन जोडीचे लाखो फॅन आहे आणि लाखो शरदप्रेमी ह्या जोडीवरती प्रेम करतात. सर्जा आणि बकासूरने एकत्र पळून बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपचे मैदान गाजवले, म्हणजेच थारचं मैदान, कोरेगाव हिंद केसरी मैदान आणि इतरही मैदानामध्ये सर्जा आणि बकासूरने चांगलाच राडा केलेला आहे बरं का. म्हणजे जेव्हा जेव्हा सर्जा आणि बकासूर एकाच जोटात आले ना, तेव्हा तेव्हा भल्या भल्यांना घाम फोडला. ही जोडी मैदानामध्ये अ, एक वेगळीच पळते आणि जबरदस्त पळते, म्हणजेच भल्या भल्यांना घाम फोडला सर्जा बकासूरच्या जोडीने. तसंच आजच्या मैदानामध्ये झालं की पब्लिक साईडने बाकेडॉनने पळून एक नंबर पटकावला बरं का. कडेच्या तासावरती भर भरपूर पब्लिक होती, पण पब्लिकने पळणारा आपला सर्वांचा लाडका बकेटडॉनने एक नंबर पटकावला. आजच्या गराडे या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, म्हणजेच आपल्या लाडक्या सर्जाची आणि बकासूरची. आणि गाडीवरती ड्रायव्हर होता छोट्या ड्रायव्हर. छोट्या ड्रायव्हरने गाडी अतिशय तुफान आणली आणि चांगलीच गाडी आणली, त्यामुळे आजच्या मैदानामध्ये एक नंबर केलाच. या अगोदर बऱ्याचशा मैदानामध्ये गाडी पळालेली आहे सर्जा बकासूरची आणि प्रत्येक मैदानामध्ये गुलाल हा घेतलेलाच आहे आणि जास्त करून मैदानामध्ये प्रथम क्रमांकच पटकावलेला आहे. तर मंडळी, आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर यांची नेहमी एक इच्छा असायची की सर्जा आणि बकासूर नेहमी प्रत्येक मैदानामध्ये एकत्र पळायला पाहिजेच, कारण की आपण नेहमी बघायचो त्यांचं एक बोलणं, त्यांचं एक बकासूरवरती प्रेम असतंय, कायम त्यांचं बकासूरवरती जीवापार प्रेम होतं. त्यांना एकच इच्छा असायची की सर्जा आणि बकासूर मैदानामध्ये पळायची, पण मध्यंतरी तो पेहरा काही होत नव्हता. सर आपल्यामध्ये नाही आता, पण नक्कीच सरांची इच्छा नेहमी असायची सर्जा आणि बकासूर एकत्र पळायला पाहिजे. म्हणजेच आजच्या मैदानामध्ये नक्कीच सरांसाठीच दोन्ही नंदी पळाले, सर्जा आणि बकासूर, आणि प्रथम क्रमांक पटकावला. नेहमी सरांची इच्छा बकासूर आणि सर्जा एकत्र पळायची असायची. आज- आजच्या मैदानामध्ये नक्कीच अ, गाडी चांगलीच पळाली. नक्कीच सरांच्या नावासाठी दोन्ही नंदी पळाले, बकासूर आणि सर्जा. ही जोडी त्यांना खूप आवडायची, म्हणजेच की गाडी मैदानामध्ये चांगली पळायची आणि सर्जा आणि बकासूर जोडी नेहमी नेहमी मैदानामध्ये पळावी ही सरांची इच्छा असायची. आणि आजच्या मैदानामध्ये जोडी पळाली, खरं तर सरांच्या नावासाठी पळाली आणि चांगलीच गाडी पळाली आणि प्रथम क्रमांक पटकावला. सर जर असते तर आपल्याला आजच्या सर्जा आणि बकासूरच्या गाडीवरती ड्रायव्हर हे वेगळे दिसले असते, म्हणजेच आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना. हे कुठेतरी मिस होतं की विठ्ठल नाना बकासूर आणि सर्जाच्या गाडीवरती नव्हते, कारण की जे काही त्रिकूट आहे ना बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये, सर्जा, विठ्ठल नाना, बकासूर, प्लस धमाका, कारण की बकासुर आणि सर्जाच्या गाडीवरती अ, शोभून दिसते आणि चांगलेच कडक गाडी हाणते. म्हणजेच विठ्ठल नाना छोट्या ड्रायव्हरनी चांगलीच गाडी हाणली. अ, स्व छोट्या ड्रायव्हरचं खूप खूप अभिनंदन. पण त्रिकूट बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ह्या त्रिकूटचे खूप शर्यत शौकीन या त्रिकूटवरती प्रेम करतात सर्जा आणि बकासूरवरती. तरी सर्जा आणि बकासूरच्या गाडीवरती विठ्ठल नाना नव्हते, त्यामुळे काही शर्यत शौकीन थोडेसे नाराज झाले. पण छोट्यांनी चांगलीच गाडी हाणली आणि गाडी अतिशय तुफान पळाली आणि आजच्या गराडे मैदानामध्ये पब्लिक तुडवत पब्लिक कापत प्रथम क्रमांक पटकवला बरं का बक्याडॉने. खरं तर छोट्या ड्रायव्हरचंही आणि बकासूर आणि सर्जाचंही अभिनंदन आणि जे काही फायनलला गाड्या होत्या त्यांचंही खूप खूप अभिनंदन. तर व्हिडिओ आवडत एक लाईक करा आणि.